नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीतर्फे राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीस की जी वर्णनात्मक स्वरूपाची होते, तर या परीक्षेला समोर ठेवून एक महत्त्वाची सिरीज जी आहे की जी सुरू होते, ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं आपण या परीक्षेचा अभ्यासक्रम जो आहे आणि त्याच्याबरोबरीनं या परीक्षा पद्धतीला समजून घेण्यासाठी जुन्या प्रश्नपत्रिका आणि त्यांचं विश्लेषण अशा पद्धतीनं काही महत्त्वाच्या बाबी ज्या आहेत या आपल्याला सुरू करायच्या आहेत. आणि त्यातलं प्रामुख्यानं मुख्य परीक्षा जी आहे जी वर्णनात्मक स्वरूपाची असणार आहे, या परीक्षेला समजून घेण्यासाठीचा अभ्यासक्रमाचा विश्लेषण हा जो पहिला टप्पा आहे त्यामधल्या इतिहास हा जो महत्त्वाचा विषय आहे या विषयाच्या अभ्यासक्रमाबद्दल आणि या अभ्यासक्रमामध्ये कुठले घटक उपघटक आहेत हे आपण समजून घेण्यासाठी आज या ठिकाणी आपण भेटतोय. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे माहिती आहे की ज्या वेळेला आपण स्पर्धा परीक्षांची तयारी करतो त्यावेळेला या तयारीमध्ये प्रामुख्यानं दोन महत्त्वाचे घटक आहेत की जे या परीक्षा पद्धतीला समजून घेण्यासाठी किंवा या परीक्षा पद्धतीमध्ये आयोगाकडनं आपल्याकडनं नेमक्या काय अपेक्षा आहेत हे आपल्याला जाणून घेण्यासाठी ज्या दोन महत्त्वाच्या बाबींची गरज असते त्याच्यामध्ये एक जो आयोगानं या परीक्षांचा दिलेला अभ्यासक्रम हा खूप महत्त्वाचा घटक आहे आणि दुसरा महत्त्वाचा उल्लेख करता येतो तो म्हणजे या परीक्षांच्या सो या परीक्षांना समोर ठेवून ज्या आपण म्हणतो की जुन्या किंवा अगोदर परीक्षा झालेल्या आहेत यामधल्या प्रश्नपत्रिका आणि त्यांचं विश्लेषण जे आहे हे खूप महत्त्वाचं ठरतं. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला जो विषय आहे इतिहास, प्रामुख्यानं राज्यसेवा परीक्षेमधला मुख्य परीक्षेला समोर ठेवून हा या अभ्यासक्रमाला समजून घेण्याच्या अगोदर आपल्याला दोन ते तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत की जे या विश्लेषणाचा विश्लेषण जे आहे याच्यासाठी आपल्याला महत्त्वाचे आहेत. की पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा उल्लेखित आपल्याला करता येतो तो म्हणजे या अभ्यासक्रमाचं विश्लेषण जे आहे हे का करणं, कशासाठी करणं गरजेचं असतं. जसं आपण उल्लेख मगाशी केला की प्रामुख्यानं ज्या वेळेला आपण या परीक्षांची तयारी करतो त्यावेळेला या परीक्षा पद्धतीला समजून घेण्यासाठीचे आपले जे महत्त्वाचे दोन आधार आहेत तर त्यातला एक महत्त्वाचा आधार आहे तो म्हणजे जुन्या प्रश्नपत्रिका आणि दुसरा महत्त्वाचा आधार आहे तो म्हणजे अभ्यासक्रम. पण मग अभ्यासक्रम जो आहे हा आयोगानं जो दिलेला असतो तर तो समजून का घेणं गरजेचं आहे? आयोगानं जो अभ्यासक्रम दिलेला आहे तर त्याचं विश्लेषण जे आहे हे आपल्यासाठी का महत्त्वाचं ठरतं, तर त्याबद्दलचे दोन ते तीन थोडक्यात उल्लेख या ठिकाणी आपल्याला बघायचे आहेत. त्यातला पहिला महत्त्वाचा उल्लेख आपल्याला करता येतो तो म्हणजे आपण ज्या परीक्षेची तयारी करतोय तर त्या तयारीमध्ये नेमकेपणा जो आहे याच्यासाठी आपल्याला या सिलेबसचं किंवा जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण जे आहे हे उपयुक्त ठरतं.
त्याच्या बरोबरीनं दुसरा महत्त्वाचा उल्लेख आपल्याला या ठिकाणी करता येतो तो म्हणजे ज्या परीक्षेची आपल्याला तयारी करायची आहे तर त्या तयारीसाठी आपल्या तयारीमध्ये परीक्षाभिमुखता जी आहे ही येण्यासाठी ये आपण असं म्हणू शकतो की या पद्धतीनं या अभ्यासक्रमाचं विश्लेषण जे आहे हे महत्त्वाचं ठरतं. आणि त्याच्या बरोबरीनं आपण या परीक्षांच्या तयारीसाठी जो वेळ देत असतो त्याच्या बरोबरीनं पुस्तक आपण जी खरेदी करत असतो किंवा त्याच्या बरोबरीनं प्रामुख्यानं आपण असं म्हणू की जी संसाधनं, आपली एनर्जी एकूणच या परीक्षेसाठी आपण जी आपण म्हणू की देत असतो तर ती योग्य प्रकारे यशाच्या दिशेनं आपण वापरतो का नाहीये किंवा यशाच्या दिशेनं आपली वाटचाल आहे का नाहीये याच्यासाठी मला असं वाटतं की या जुन्या प्रश्नपत्रिका किंवा सिलेबस जो आहे तर त्याचं विश्लेषण जे आहे हे या ठिकाणी महत्त्वाचं ठरतं. आता या ज्या बाबी आहेत या बाबींच्या बद्दल याच्या अगोदर the unique अकॅडमीतर्फे अशा प्रकारचे जे वेगवेगळे व्हिडिओज झालेले आहेत त्याच्यामध्ये पण आपण जुन्या प्रश्नपत्रिकांचं महत्त्व, सिलेबस जो आहे हा समजून घेणं याबद्दल बऱ्याच वेळेला खूप सविस्तरपणे आपण माहिती घेतलेली आहे. पण आजचं जे लेक्चर आहे तर त्याच्यामध्ये किंवा आजचं जे आपलं डिस्कशन आहे तर त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आपण इतिहास हा जो राज्यसेवा परीक्षा जी असेल दोन हजार पंचवीस पासूनची वर्णनात्मक स्वरूपाची तर तिचा नेमका मुख्य परीक्षेमधला इतिहास या विषयाचा अभ्यासक्रम काय आहे याला समोर ठेवून आजचं आपलं खरं तर डिस्कशन असणार आहे. आता ज्या वेळेला आपण आयोगानं दिलेला सिलेबस जो आहे त्याचा ज्या वेळेला विचार करतो तर तुम्हाला असं लक्षात येईल की जीएसचा जो पहिला पेपर आहे या पहिल्या पेपरमध्ये एम पी एस सीनं आपल्याला प्रामुख्यानं सहा ते सात उपघटकांच्या मध्ये जो इतिहास या विषयाचा अभ्यासक्रम आहे आपल्याला दिलेला दिसेल. आता हा जो विषय आहे मुख्य परीक्षेच्या दृष्टीनं जर आपण विचार केला आणि प्रामुख्यानं युपीएससीच्या काही जुन्या प्रश्नपत्रिकांचा जर समजा आपण आधार घेतला तर आपल्याला असं लक्षात येईल की जीएस मध्ये जो दोनशे पन्नास मार्कांचा पेपर आहे या पेपरमध्ये साधारणतः शंभर ते एकशे दहा एकशे वीस मार्कांच्यासाठी गुणांच्यासाठी इतिहास हा जो विषय आहे हा आपण अभ्यासणं अपेक्षित आहे. जसं सुरुवातीला मी सांगितलं, सुरुवातीला मी उल्लेख केला की सहा ते सात महत्वाचे घटक आहेत किंवा उपघटक आहेत की ज्याच्यामध्ये हा आपला अभ्यासक्रम आयोगानं आपल्याला दिलेला दिसतो. त्याच्यामध्ये पहिला जो आयोगानं आपल्याला घटक दिलेला आहे तर तो आहे भारतीय संस्कृती, ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं प्राचीन ते आधुनिक काळापर्यंत असलेली कलेची रूपे, साहित्य, स्थापत्य कला यांच्या ठळक पैलूंचा समावेश केला जाईल असा उल्लेख इथं आलेला दिसेल.
दुसरा महत्त्वाचा उल्लेख येतो तो म्हणजे महाराष्ट्रातील संत चळवळीच्या विशेष संदर्भात प्रामुख्याने ज्याला आपण भक्ती चळवळ म्हणतो, तर या भक्ती चळवळीला समोर ठेवून आपल्याला आपला जो अभ्यासक्रम आहे तर या अभ्यासक्रमामध्ये आपल्याला या घटकाचा उल्लेख आपण या ठिकाणी केलेला दिसून येईल, ज्याच्यामध्ये ही भक्ती चळवळ, या भक्ती चळवळीचं तत्वज्ञान जे आहे याला समोर ठेवून काही प्रश्न जे आहेत हे विचारले जातील. तिसरा महत्त्वाचा जो घटक आयोगानं आपल्याला अभ्यासक्रमामध्ये दिलेला दिसतो तो आहे आधुनिक भारताच्या इतिहासातील अठराव्या शतकाच्या मध्यापासून आजपर्यंतच्या महत्त्वपूर्ण घटना, महत्त्वपूर्ण व्यक्ती आणि समस्या. चौथा जो महत्त्वाचा आपल्याला सिलेबसमध्ये उल्लेख येतो तो आहे प्रामुख्यानं भारताचा स्वातंत्र्य लढा, त्यातील विविध टप्पे, देशाच्या निरनिराळ्या भागातील स्वातंत्र्य लढ्यात योगदान देणाऱ्या महत्त्वाच्या व्यक्ती, त्यांचे स्वातंत्र्य लढ्यातील योगदान. त्याच्यानंतर पाचवा जो घटक या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे स्वातंत्र्योत्तर भारताचं एकत्रीकरण, देशांतर्गत पुनर्रचना. आणि शेवटचा जो सिलेबसमध्ये आपल्याला आयोगानं उल्लेख केलेला दिसतो तो आहे तो म्हणजे जगाच्या इतिहासातील प्रामुख्यानं अठराव्या शतकापासूनच्या महत्त्वाच्या घटना की ज्याच्यामध्ये औद्योगिक क्रांती आहे, जागतिक युद्ध आहेत, त्याच्यानंतर प्रामुख्यानं फ्रेंच राज्यक्रांती, अमेरिकन स्वातंत्र्य लढा, अशा पद्धतीचे काही महत्त्वाचे घटक जे आहेत हे आपण अभ्यासणं अपेक्षित आहे. पण ज्यावेळेला आपण हा सिलेबस समजून घेतो, अभ्यासक्रम समजून घेतो, त्यावेळेला आपल्याला असं लक्षात येतं की आयोगानं जो अभ्यासक्रम आपल्याला दिलेला आहे हा जरी नेमका दिलेला असला किंवा आपण असं म्हणू शकतो की हा जरी अभ्यासक्रम आपल्याला खूप व्यवस्थितपणे या ठिकाणी डिझाईन करून दिलेला असला तरी पण हा जो अभ्यासक्रम आहे हा अभ्यासक्रम आपल्याला समजून घेण्यासाठी जसा सुरुवातीला आपण उल्लेख केलेला होता त्या पद्धतीनं जुन्या प्रश्नपत्रिका आणि अभ्यासक्रमाची आपल्याला सांगड घालणं गरजेचे. आणि त्याच्यामधनं <clears throat> आपण असं म्हणू की जो अभ्यासक्रम दिलेला आहे या अभ्यासक्रमामधले पुढचे जे घटक उपघटक आहेत हे आपल्याला थोडे अजून चांगल्या पद्धतीनं समजून घेता येतील. आणि हे समजून घेणं किंवा विद्यार्थ्यांच्या पर्यंत हा नेमका अभ्यासक्रम काय आहे हे पोहोचणं पोहोचवणं या उद्देशानं खरं तर ही अशा पद्धतीची सिरीज जी आहे ही the unique academy आपल्यासमोर घेऊन येते. तर आत्ता आपण जो अभ्यासक्रम बघितलेला आहे तर तो आयोगानं दिलेला अभ्यासक्रम आहे. हा अभ्यासक्रम जर आपण बघितला आणि आपण विद्यार्थी म्हणून आपल्या सोयीसाठी या अभ्यासक्रमाचं जर समजा आपण वर्गीकरण करायचं ठरवलं तर आपल्याला असं लक्षात येतं की प्रामुख्यानं तीन उपघटक आहेत की ज्या उपघटकांच्या मध्ये हा मुख्य परीक्षेचा इतिहास या विषयाचा अभ्यासक्रम आपल्याला या ठिकाणी आपण म्हणतो की निश्चित करता येईल.
त्यामधला पहिला घटक जो आहे हा भारतीय संस्कृती आणि वारसा अशा पद्धतीने आपल्याला ठरवता येईल. दुसरा महत्त्वाचा जो घटक आहे हा आधुनिक भारताचा इतिहास हा आपल्याला अशा पद्धतीने निश्चित करता येईल. आणि तिसरा महत्त्वाचा जो घटक आहे ज्याच्यामध्ये आधुनिक जगाचा इतिहास जो आहे हा प्रामुख्याने आपल्याला ठळक पद्धतीने अभ्यासणं एका अर्थाने या मुख्य परीक्षेमध्ये अपेक्षित आहे. तर आता जसं सुरुवातीला आपण बघितलेलं होतं की याच्या अगोदर आयोगानं जे सिलेबसमध्ये घटक दिलेले आहेत, हे जे सहा सात वेगवेगळे घटक आहेत, हे घटक लक्षात ठेवण्यापेक्षा मी असं म्हणेन की ज्या पद्धतीने या घटकांचं आता आपण वर्गीकरण केलं, हे जर वर्गीकरण आपण लक्षात ठेवलं तर या परीक्षा पद्धतीमधला इतिहास या विषयाचा अभ्यासक्रम जो आहे आपल्याला लक्षात ठेवणंही सोपं ठरू शकतं. आता त्याच्यामध्ये पहिला जो घटक दिलेला आहे भारतीय वारसा आणि संस्कृती, दुसरा महत्त्वाचा आपण उल्लेख केला तो म्हणजे आधुनिक भारताचा इतिहास. या दुसऱ्या महत्त्वाच्या घटकाचा जर कालखंडाच्या दृष्टीने आपण विचार केला तर आपल्याला असं लक्षात येईल की सतराशे पन्नास पासून साधारणतः एकोणीसशे चौऱ्याऐंशी पर्यंतचा आधुनिक भारताचा इतिहास जो आहे तर त्याच्यावरती आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात. किंवा तुम्हाला या अभ्यासक्रमाचा जर आपण विचार केला तर UPSC जो अभ्यासक्रम आहे तर तो याच पद्धतीचा आहे आणि या अभ्यासक्रमाला जर या UPSC च्या प्रश्नपत्रिकांशी समोर ठेवून आपण बघितलं तर आपल्याला असं लक्षात येतं की आधुनिक भारताचा इतिहास या घटकावरती अठराव्या शतकाच्या मध्यापासनं म्हणजे सतराशे पन्नास पासनं स्वातंत्र्योत्तर काळाच्या इंदिरा गांधीजींच्या कालखंडापर्यंत आपल्याला प्रश्न विचारलेले आढळून येतील. तिसरा महत्त्वाचा आपण उल्लेख केला तो म्हणजे आधुनिक जगाचा इतिहास आणि हे प्रामुख्यानं आपल्याला हा जो इतिहास मुख्य परीक्षेमधला जीएस मधल्या पहिल्या पेपरमध्ये जो विषय आहे या विषयाचा अभ्यास करत असताना हे तीन महत्त्वाचे उपघटक इतिहास या विषयामध्ये अभ्यासायचे आहेत, हे या ठिकाणी आपल्याला लक्षात घेता येते. आता याच्यानंतरचा पुढचा टप्पा जो आहे या टप्प्यामध्ये हे प्रामुख्यानं तीन जे उपघटक आपण सांगितले तर या तीन उपघटकांच्या मध्ये नेमका आयोगानं जो अभ्यासक्रम दिलेला आहे त्याच्यामध्ये आपण परीक्षेची तयारी करत असताना नेमक्या कोणत्या बाबींच्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात, कोणत्या घटकांच्यावरती प्रश्न विचारण्याच्या शक्यता आहेत हे समजून घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. आणि अशा पद्धतीच्या तीन टप्प्यांच्या मध्ये जो आपण आत्ता आपण सिलेबस जो आहे हा बघतोय तर या सिलेबसचं सविस्तर अशा पद्धतीनं वर्गीकरण जे आहे हे इथं आपण पहिल्यांदा करतोय. विद्यार्थी मित्रांनो, हे वर्गीकरण झाल्यानंतर इतिहास हा जो विषय आहे आणि आपल्या अभ्यासक्रमामध्ये इतर जे विषय आहेत या विषयांच्या अशाच पद्धतीचे जे लेक्चर्स आहेत किंवा डिस्कशन जे आहे हे असेल. आणि त्याच्यानंतर प्रामुख्यानं UPSC च्या परीक्षेमध्ये या प्रत्येक विषयावरती जे मुख्य परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेले होते या प्रश्नांना समोर ठेवून आपल्याला या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण आणि त्यातनंही आपण ही परीक्षा पद्धती जी आहे ही कशा प्रकारे समजून घेऊ शकतो हे आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यातला हा जो पहिला घटक आहे भारतीय संस्कृती आणि वारसा, हा सिलेबस मधला असणारा आपण म्हणू शकतो की जीएस मधला पहिला जीएस पेपर पहिला जो आहे मेन्स मधला, त्यामधला पहिला महत्वाचा घटक. आणि या घटकामध्ये भारतीय वारसा आणि संस्कृती आणि त्याला जोडून महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये जी भक्ती चळवळ आहे त्याचा आपण अभ्यास करणं अपेक्षित आहे. आता ज्या वेळेला आपण हा अभ्यासक्रम डोळ्यासमोर ठेवतो आणि या अभ्यासक्रमावरती विचारले गेलेले प्रश्न, एका बाजूला जसं आता आपण म्हटलं की UPSC च्या प्रश्नपत्रिकांच्या मध्ये विचारलेले काही प्रश्न आणि दुसऱ्या बाजूला दोन हजार बारा तेरा पर्यंत राज्यसेवा जी वर्णनात्मक स्वरूपाची होती त्या परीक्षेमध्ये जे प्रश्न विचारलेले आहेत या प्रश्नांचा आधार घेऊन आपल्याला या ठिकाणी नेमक्या या घटकामध्ये कोणते उपघटक आपण अभ्यासणं गरजेचे आहेत याच्याबद्दल आपल्याला या ठिकाणी माहिती घेता येईल. विद्यार्थी मित्रांनो, प्रामुख्याने ज्या वेळेला संस्कृती हा शब्द वापरला जातो, आपण आपल्या सोयीसाठी संस्कृती या शब्दाची जी व्याख्या करू तर त्याच्यामध्ये आपल्याला असं म्हणता येईल की माणूस ज्या वेळेला जीवन जगतो त्यावेळेला हे जीवन अजून चांगलं अर्थपूर्ण करण्यासाठी जे जे काही करतो तर त्या सगळ्या बाबींना या ठिकाणी आपल्याला संस्कृतीमध्ये घेता येत. आता ही खूप मोठी व्यापक अशा पद्धतीची व्याख्या आहे, पण आपण ज्या परीक्षेची तयारी करतोय तर या परीक्षेमध्ये सांस्कृतिक जीवनामधल्या सगळ्याच महत्वाच्या बाबी ज्या आहेत त्या आपण अभ्यासणं अपेक्षित नाही. पण आपल्या परीक्षेसाठी मग या घटकामधल्या कुठल्या महत्वाच्या बाबी आहेत तर हे समजून घेणं किंवा ज्याला प्रामुख्याने आपण असं म्हणतो की अभ्यासक्रमाचं विश्लेषण ही जी बाब आहे यासाठीच खरं तर ही अशा प्रकारची सिरीज आपण या ठिकाणी घेऊन येतोय. आता यामधला पहिला जो घटक आहे भारतीय संस्कृती आणि वारसा, या जर घटकाचा आपण विचार केला आणि या घटकावरती विचारलेल्या जुने प्रश्न आणि त्यांचा जर आपण विचार केला तर प्रामुख्यानं या भारतीय संस्कृती आणि वारसा या घटकामध्ये आपल्याला चार ते पाच महत्वाचे उपघटक आहेत की ज्यांचा आपण अभ्यास करणं अपेक्षित आहे. आता त्याच्यामध्ये नेमके कुठले घटक आहेत की जे आपण अभ्यासणं अपेक्षित आहे, तर त्याच्यामध्ये साहित्य, त्याच्या दुसरा त्याच्यानंतरचा दुसरा महत्वाचा उल्लेख करता येतो तो म्हणजे वास्तुकला, तिसरा महत्वाचा घटक ज्याचा उल्लेख इथं आपल्याला करता येतो तो म्हणजे प्रामुख्यानं मूर्तिकला, चौथा महत्वाचा घटक ज्याचा इथं आपल्याला उल्लेख करता येईल तो म्हणजे धर्म, पाचवा महत्त्वाचा घटक ज्याचा आपल्याला उल्लेख किंवा उपघटक ज्याचा आपल्याला उल्लेख करता येईल तो म्हणजे चित्रकला. आणि सहावा महत्त्वाचा घटक की ज्याचा उल्लेख इथं आपल्याला करता येतो की हे सगळं अभ्यासत असताना महाराष्ट्राचा जो इतिहास आहे या इतिहासाला आपण विसरून चालणार नाही आणि महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये सांस्कृतिक जीवन जे आहे <clears throat> तर तेही आपण या ठिकाणी बघणं अपेक्षित आहे. त्याच्या जोडीनं अजून महत्त्वाचा एक घटक ज्याचा उल्लेख येईल तो म्हणजे भक्ती चळवळ, प्रामुख्यानं महाराष्ट्रामधली, आणि या भक्ती चळवळीबद्दल आपल्याला एक्झाममध्ये परीक्षेमध्ये प्रश्न जे आहेत हे विचारले जाणार आहेत. पण विद्यार्थी मित्रांनो, जसा आता आपण उल्लेख केला की भारतीय संस्कृती आणि वारसा या घटकाचा अभ्यास करत असताना हे सहा ते सात उपघटक आपण अभ्यासणार आहोत किंवा हे उपघटक आपण अभ्यासणं अपेक्षित आहेत. पण मग नेमका याच्यामध्ये कोणते उपघटक आहेत किंवा या घटकांच्या अंतर्गत कोणत्या उपघटकांच्या बद्दल आपण अभ्यास करत असताना आपण त्याच्यावरती भर द्यायला पाहिजे, या घटकांची किंवा उपघटकांची आपण तयारी करायला पाहिजे, हे बघणं पण तेवढंच महत्वाचं आहे. समजा जर आपण साहित्य हा एक या सांस्कृतिक जीवनामधला घटक डोळ्यासमोर ठेवला तर त्याच्यामध्ये तुम्हाला पाच ते सहा वेगवेगळ्या प्रकारचा आपण साहित्याच्या संदर्भामध्ये काही बाबी बघणं अपेक्षित आहे. त्याच्यामध्ये वैदिक साहित्य जे आहे याच्याबद्दल आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे. तमिळ भाषेमध्ये जे संगम साहित्य लिहिलं यावरती तुम्हाला काही वेळेला जीएस मध्ये प्रश्न विचारलेले दिसतील, UPSC मध्ये, <clears throat> त्याच्यामुळं या साहित्याबद्दल आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे. प्राचीन काळामध्ये आणि मध्ययुगीन काळाच्या सुरुवातीला ग्रीक, त्याच्यानंतर चीनी आणि अरबी प्रवासी भारतामध्ये आलेले होते आणि त्यांनी भारताबद्दल आपल्याला लेखन केलेलं दिसतं. <clears throat> त्यांनी भारताचा जो अनुभव आहे हा आपल्याला नोंदवलेला दिसतो. त्याच्याबद्दल साहित्य हा घटक अभ्यासत असताना आपण काळजी घेणं अपेक्षित आहे. त्याच्याशिवाय भारतामध्ये आपल्याला जे वेगवेगळे शासक होऊन गेले आणि त्या त्या शासकांनी जर त्या काळामधल्या साहित्याच्या विकासामध्ये खूप महत्वाचं योगदान दिलेलं असेल तर या राज्यकर्त्यांचं किंवा अशा प्रकारे शासकांचं साहित्यामधलं जे योगदान आहे तर ते या ठिकाणी आपण अभ्यासणं अपेक्षित आहे. आणि त्याच्यामुळं ज्या वेळेला सांस्कृतिक जीवन हा घटक आपण अभ्यासू तर त्यावेळेला त्याच्यामध्ये हे काही महत्वाचे साहित्याच्या संदर्भामधले उपघटक असतील की ज्यांचं आपण परीक्षेमध्ये प्रिपरेशन करणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, जसं सुरुवातीला मी सांगितलं की ही जी सिरीज आहे या सिरीजमध्ये दोन आपण एका अर्थानं ज्या सिरीज मधले भाग जे आहेत हे डोळ्यासमोर ठेवतोय. त्यातला पहिला भाग असेल की ज्याच्यामध्ये या अभ्यासक्रम आणि त्याच्याबद्दलची चर्चा जी आहे ही आपल्याला करायची आहे. आणि दुसरा महत्वाचा जो घटक आहे की ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं या अभ्यासक्रमाला समोर ठेवून एक्झाम मध्ये कशा प्रकारे अगोदर प्रश्न विचारलेले आहेत हेही या ठिकाणी आपण बघतोय. जसा आता आपण उल्लेख केला की साहित्य हा घटक भारतीय संस्कृती आणि वारसा याच्यामधला परीक्षेच्या दृष्टीने आपण अभ्यासणं अपेक्षित आहे, तसाच दुसरा महत्त्वाचा जो घटक आपण इथं अभ्यासणं अपेक्षित आहे तो म्हणजे प्राचीन आणि मध्ययुगीन काळामधली ज्याला आपण वास्तुकला म्हणतो, स्थापत्य म्हणतो, ती बाब, ज्याच्यामध्ये प्राचीन काळापासून प्रामुख्यानं मध्ययुगीन काळाच्या शेवटापर्यंत वास्तुकलेमधले काही महत्त्वाचे टप्पे आपण म्हणू शकतो किंवा वास्तुकलेच्या विकासामधल्या काही महत्त्वाच्या बाबी आपल्याला या ठिकाणी अभ्यासणं अपेक्षित आहेत, ज्याच्यामध्ये काही ठळक उल्लेख या ठिकाणी करता येतील. त्यामध्ये पहिला महत्त्वाचा उल्लेख करता येईल तो म्हणजे हडप्पा संस्कृतीमधला नगर नियोजन, त्या ठिकाणची वास्तुकला. दुसरा महत्त्वाचा उल्लेख करता येईल तो म्हणजे प्राचीन काळामधलं भारतामधलं आणि महाराष्ट्रामधलं मंदिर बांधकाम, त्यामधल्या वेगवेगळ्या शैली. तिसरा महत्त्वाचा उल्लेख करता येतो तो म्हणजे बौद्ध धर्मामध्ये चैत्य, विहार आणि स्तूप या वास्तुकलांचा झालेला विकास जो आहे हा या ठिकाणी आपण अभ्यासणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर मध्ययुगाच्या टप्प्यावरती सुलतानशाहीचा आणि मुघल कालखंड जो आहे या काळामधल्या वास्तुकलेचा अभ्यास आपण या ठिकाणी करणं अपेक्षित आहे. आणि त्याच्या बरोबरीनं मराठा कालखंडामधला वास्तुकला प्रामुख्याने ज्याच्यामध्ये किल्ले बांधकाम म्हणू शकतो किंवा महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये ज्याचा पुढे आपण एक थोडा वेगळा उल्लेख करणार आहोत, तर महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये ज्या मंदिर बांधकाम शैली आहे तर त्याच्याबद्दलचा उल्लेख या स्थापत्य वास्तुकला याच्यामध्ये आपल्याला अभ्यास करत असताना आपण असं म्हणू शकतो की आपल्याला करणं गरजेचं आहे. तिसरा जो उपघटक आहे त्याच्यामध्ये मूर्तिकला हा जो एका अर्थानं कलेचा प्रकार आहे जो आपल्याला अभ्यासणं अपेक्षित आहे, ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं आपण असं म्हणू की प्राचीन काळामध्ये ज्या तीन महत्वाच्या मूर्तिकला शैली भारतामध्ये उदयाला आल्या, गांधार, मथुरा आणि अमरावती, यांच्याबद्दल आपण प्रामुख्याने या परीक्षेच्या तयारीसाठी काही बाबी अभ्यासणं अपेक्षित आहेत. आणि त्याच्याशिवाय प्रामुख्यानं गुप्त कालखंड आणि गुप्तोत्तर कालखंडामध्ये ज्याच्यामध्ये चोल आणि पाल काळ जे आहेत यांच्या काळामधल्या मूर्तिकला जी आहे तर त्याचा विचार आपल्याला करणं गरजेचं आहे. पण शक्यता या आहेत की गांधार, अमरावती आणि मूर्तिकला या शैली ज्या आहेत याच्यावरती प्रश्न विचारण्याच्या शक्यता या तुम्हाला तुलनेनं जास्त दिसतील, त्यामुळं यांचा अभ्यास खूप चांगला करणं अपेक्षित आहे. विद्यार्थी मित्रांनो, चौथा महत्वाचा जो उपघटक आहे तर तुम्ही जर UPSC चे काही प्रश्न बघितले आणि त्याच्याबरोबरीनं राज्यसेवा की ज्याचा दोन हजार बारा तेरा पर्यंतचा अभ्यासक्रम जो वर्णनात्मक होता त्यातले काही प्रश्न बघितले तर तुमच्या असं लक्षात येईल की धार्मिक जीवन किंवा धर्म हा एक महत्वाचा सांस्कृतिक जीवनाचा पैलू आहे की ज्याच्यावरती आपल्याला मुख्य परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्याच्या शक्यता आहे.
आता त्याच्यामध्ये नेमके कुठले उपघटक आहेत, तर वैदिक धर्माबद्दल आपण काही बाबी समजून घेणं अपेक्षित आहे. उपनिषदांचं तत्वज्ञान आहे, जैन आणि बौद्ध धर्माचं तत्वज्ञान, त्यांचं योगदान. चौथा महत्वाचा उल्लेख करता येतो तो म्हणजे मध्ययुगाच्या सुरुवातीला दक्षिण भारतामध्ये जी आचार्यांची परंपरा उदयाला आली त्यांच्याबद्दलचे काही महत्वाचे उल्लेख, तमिळ भक्ती चळवळ आणि मध्ययुगीन काळामधली सुफी आणि भक्ती चळवळ यांचा या ठिकाणी आपण विचार करणं या सांस्कृतिक जीवनामध्ये धर्म हा जो घटक आहे या अंतर्गत गरजेचा आहे. जो चौथा महत्वाचा अभ्यासक्रमामध्ये घटक आहे तो आहे चित्रकला. चित्रकला या घटकाचा ज्या वेळेला आपण प्राचीन काळापासून मध्ययुगीन काळापर्यंतचा विकास बघतो तर त्याच्यामध्ये तुम्हाला जे महत्वाचे टप्पे दिसतील तर त्यामध्ये अश्मयुगीन चित्रकलेचा एक महत्वाचा टप्पा आहे. गुप्त कालखंडामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रामुख्यानं अजिंठ्यामध्ये जे चित्रकाम झालं त्याचा इथं आपल्याला उल्लेख करता येईल. त्याच्यानंतर सुलतानशाही आणि मुघल काळामधली जी चित्रकला आहे याच्यावरती एक्झाम मध्ये प्रश्न विचारण्याच्या शक्यता आहेत. आणि त्याच्याशिवाय मुघल काळामधली प्रादेशिक चित्रकला की ज्याच्यामध्ये राजस्थानमध्ये, हिमाचल प्रदेशमध्ये जे वेगवेगळे चित्रकलेमधले प्रवाह उदयाला आले आणि महाराष्ट्रामध्ये मराठा काळामधली जी चित्रकला आहे तर याचा अभ्यास आपण परीक्षेमध्ये करणं अपेक्षित आहे. त्याच्याशिवाय जर समजा आपण हा आयोगानं दिलेला अभ्यासक्रम आहे या अभ्यासक्रमाचा महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये विचार करायचं ठरवलं तर मग जसं आपण भारताबद्दलचे हे काही महत्वाचे उल्लेख बघितले तसंच महाराष्ट्रामध्ये आपल्याला असं लक्षात येतं की प्राचीन काळापासून मध्ययुगीन काळापर्यंत ज्या वेगवेगळ्या राजवटी होऊन गेलेल्या आहेत या राजवटींच्या काळामधलं सांस्कृतिक जीवन जे आहे हे परीक्षेच्या दृष्टीने आपण अभ्यासणं अपेक्षित आहे. ज्याच्यामध्ये सातवाहनांचा काळ आहे, वाकाटकांचा काळ आहे, चालुक्य, शिलाहार, राष्ट्रकूट यादव आणि त्याच्यानंतरच्या ज्या राजवटी महाराष्ट्रामध्ये आल्या आणि त्यांनी सांस्कृतिक जीवनामध्ये महाराष्ट्राच्या जे योगदान दिलं तर ते या परीक्षेच्या तयारीसाठी आपण अभ्यासणं अपेक्षित आहे. त्याच्या बरोबरीनं महाराष्ट्रामध्ये वीरशैव पंथ किंवा धर्म त्याचा जो उदय होतोय त्याच्याबद्दल, महानुभाव पंथाबद्दल, वारकरी चळवळीबद्दल, मराठी साहित्यातले किमान काही महत्वाचे टप्पे आणि त्याच्या बरोबरीनं महाराष्ट्रामध्ये जी वारली चित्रकला आहे तर त्याच्याबद्दल आपण अभ्यास करत असताना काळजी घेणं अपेक्षित आहे. आता एका बाजूला आपण म्हटलं की हा जो अभ्यासक्रम आहे हा अभ्यासक्रम बघत असताना आपल्याला भारताची संस्कृती आणि वारसा हे समजून घेणं आणि त्याच्याबरोबरीनं महाराष्ट्राची महाराष्ट्राची संस्कृती आणि वारसा समजून घेणं हे गरजेचं असणार आहे.
आता याच्या जोडीला जर आपण सिलेबस व्यवस्थित बघितला तर त्याच्यामध्ये महाराष्ट्रातली जी भक्ती चळवळ किंवा ज्याला आपण वारकरी चळवळ म्हणतो याच्यावरती आपल्याला सिलेबसमध्ये आपण म्हणतो की वेगळेपणानं आपल्याला असा उल्लेख आलेला आढळून येतो. आता महाराष्ट्रामधली ही जी भक्ती चळवळ आहे किंवा जिला वारकरी चळवळ किंवा ज्याला आपण संत परंपरा म्हणतो, या परंपरेवरती परीक्षेच्या दृष्टीनं काय महत्वाचे आपण म्हणू शकतो की सिलेबसमध्ये उल्लेख दिलेले दिसतील किंवा आपण या अभ्यासक्रम जो दिलेला आहे त्याचं ज्या वेळेला आपण विश्लेषण करतो तर त्याच्यामध्ये नेमक्या कोणत्या घटकांच्या वरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर त्याच्यामध्ये पहिला महत्वाचा उल्लेख इथं आपल्याला करता येईल की पहिला आपल्याला एका अर्थानं शक्यता किंवा गेस वर्क जे आहे हे आपल्याला या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवता येईल, ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये ही जी वारकरी चळवळ किंवा भक्ती चळवळ उदयाला आली, या चळवळीच्या उदयाची कारणं काय आहेत हा पहिला या घटकाला समोर ठेवून आपल्याला उपघटक किंवा आपण म्हणू शकतो की सिलेबस मधला हा घटक आपण प्रिपेअर करणं अपेक्षित आहे. त्याच्या बरोबरीनं आपल्याला असं लक्षात येतं की या महाराष्ट्रामधल्या भक्ती चळवळीचं तत्वज्ञान, महाराष्ट्रामध्ये या भक्ती चळवळीमध्ये होऊन गेलेले जे महत्वाचे संत आहेत आणि त्यांचं योगदान हे प्रामुख्यानं त्याच्यामध्ये आपल्याला संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ महाराज, संत नामदेव आणि त्याच्यावरून संत तुकोबाराय जे आहेत यांच्या या वारकरी चळवळीच्या योगदानाच्या संदर्भामध्ये काही महत्वाचे मुद्दे आपण अपे-, अभ्यासणं अपेक्षित आहेत. आणि त्याच्याशिवाय प्रामुख्यानं आपल्याला असं लक्षात येतं की महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये ही जी वारकरी चळवळ आहे त्या चळवळीनं जे योगदान दिलेलं होतं तर त्या योगदानाला समोर ठेवून त्या वारकरी चळवळीचं महाराष्ट्राच्या जडणघडणीमधलं योगदान हाही घटक या ठिकाणी या पद्धतीनं आपण अभ्यास करणं अपेक्षित आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला जीएस पहिला पेपर जो आहे मेन्समध्ये वर्णनात्मक स्वरूपाच्या राज्यसेवेमधला, त्याच्यामध्ये जसं आपण सुरुवातीला उल्लेख केला की अभ्यासक्रमामध्ये तीन महत्वाचे घटक आपण अभ्यासणं अपेक्षित आहेत, ज्याच्यामध्ये पहिला महत्वाचा उल्लेख आपण केलेला होता तो म्हणजे प्रामुख्यानं भारतीय संस्कृती आणि वारसा. दुसरा महत्वाचा घटक जो आपण अभ्यासणं अपेक्षित आहे तो म्हणजे आधुनिक भारताचा इतिहास सतराशे पन्नास पासून एकोणीसशे चौऱ्याऐंशी पर्यंत. आणि तिसरा महत्वाचा घटक जो आपण अभ्यासणं अपेक्षित आहे तो म्हणजे आधुनिक जगाचा इतिहास. त्यामधल्या हा जो पहिला घटक आहे भारतीय संस्कृती आणि वारसा, याचा ज्या वेळेला आपण परीक्षेच्या दृष्टीने विचार करतो प्रामुख्याने या सिलेबसमध्ये परीक्षेच्या दृष्टीने कुठले महत्वाचे घटक उपघटक आहेत तर त्यांच्याकडे आपल्याला या पद्धतीनं थोडक्यामध्ये त्या बाबी बघता येतील.
विद्यार्थी मित्रांनो, याच्या नंतरचा पुढचा जो व्हिडिओ असेल तर त्याच्यामध्ये आधुनिक भारताचा जो इतिहास आहे या टॉपिकमध्ये किंवा या उपघटकामध्ये कुठले किंवा या घटकामध्ये नेमके परीक्षेच्या दृष्टीने आपण कुठले घटक सिलेबसच्या दृष्टीने अभ्यासणार आहोत, तर याचं विश्लेषण आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. आणि त्याच्याबद्दल आपल्याला पुढच्या लेक्चरमध्ये आज जसं आपण हा पहिला घटक डिस्कस केला तशा पद्धतीनं सविस्तर पद्धतीनं या उपघटकाबद्दल पुढच्या उपघटकांच्या बद्दल या ठिकाणी आपल्याला माहिती घ्यायची आहे.